नमस्कार. भगवान श्री रामाने अयोध्येमध्ये असं राज्य केलं, अति सुंदर राज्य केलं, शेकडो वर्षाचा काळ निघून गेला. पण लोक अजूनही म्हणतात की बघा, राज्य करावं तर श्रीरामांसारखं करावं, रामराज्य असावं. भगवान श्रीराम म्हणजे महाविष्णू देवाचे अवतार. बांधवांनो, प्रभू श्री रामाना 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला होता, जंगलामध्ये फिरावं लागलं होतं. परंतु आपल्या मनात एक प्रश्न येतो की प्रभू श्री रामाना 14 वर्षाचा वनवास का भोगावा लागला? 13 का नाही, 12 का नाही, 16 का नाही, 14च का? तर या प्रश्नाचे उत्तर आज आपण पाहणार आहोत. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा चॅनल. तर बांधवांनो, भगवान श्री रामाना 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला कारण एक दिवस भगवान श्रीराम आपल्या आईबरोबर खेळत होते आणि खेळता खेळता भगवान श्रीरामाने आपल्या आईचे डोळे बंद केले आणि विचारलं, आई मला जे पाहिजे ते तुम्ही देणार का? आई हो म्हणाली. आई हो म्हणाली आणि श्रीरामाने आपल्या आईकडून एक वचन मागितलं आणि म्हणाले, आई मला एक वचन दे, तू नाही ना म्हणणार? त्यावेळेला माता हो म्हणाली आणि बोलली, श्रीरामा तुला जे पाहिजे ते तू माग, तू माझा सगळ्यात आवडता आहेस, तू मला सगळ्यात आवडतोस, तू न घाबरता माग. त्यावेळेला श्रीरामाने सांगितलं की आई, मी जेव्हा मोठा होईन, माझा राज्य अभिषेक होईल, त्या वयामध्ये येईन ना, त्यावेळेस मला 14 वर्षाचा वनवास माग माझ्या पित्याकडे म्हणजे दशरथ राजाकडे, आणि भरताला अयोध्येची गादीवरती बसव, असं वचन माझ्या पित्याकडे माग. माता कैकयी म्हणाली, हे रामा, तू काय बोलतोस हे? तू काय मागतोस? तू हे काय माझ्याकडून पाप करून घेतोस? त्यावेळेला बघा, प्रभू श्रीरामाने आपलं मातेला समजावलं आणि खरं स्वरूपाचं सांगितलं, माते मी श्रीराम भगवान महाविष्णू देवाचा अवतार आहे. माझा जो हा जन्म झाला आहे तो या पृथ्वीवरती राज्य करण्यासाठी नाही माते, राज्य करण्यासाठी नाही, तर माझा जन्म झाला आहे या पृथ्वीवरती जे महाभयंकर राक्षस आहेत त्यांचा नाश करण्यासाठी आणि माझ्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी माझा हा जन्म झालेला आहे. माझा राज्यगादीवर बसण्यासाठी नाही. जर मी राज्यगादीवर बसलो तर ज्या कामासाठी, ज्या उपदेशासाठी ह्या पृथ्वीवरती आले ते उपदेश तसंच राहून जाईल.
असं महाभयंकर राक्षस आहे त्या पृथ्वीवर, त्यांना मारायचं राहून जाईल. हजारो वर्ष तपश्चर्या करून ऋषी बसलेले आहेत, त्यांना ह्या राम स्वरूपाचे दर्शन मिळणार नाही, त्यांचं स्वप्न अधुरं राहील, ते त्यांचं स्वप्न अधुरं राहील. त्यासाठी माते मला 14 वर्षाचा वनवास पाहिजे. आणि म्हणूनच बांधवांनो, याच पद्धतीने भगवान श्रीरामांना 14 वर्षाचा वनवास माता कैकेयीकडे मागितला गेला. तर बांधवांनो, श्रीराम महाविष्णू देवाचे अवतार होते. जो की रावण होता ना, त्या रावणाचा वध करण्यासाठी श्रीरामांना या पृथ्वीवरती जन्म घ्यावा लागला. कारण रावणासारखे अनेक राक्षस होते या पृथ्वीवरती, त्यांचा सुद्धा नाश करायचा होता श्रीरामांच्या हातातून. म्हणूनच त्यावेळेला कैकेयीची दासी मंथना होती, त्या मंथनाची बुद्धी देवाने भ्रष्ट केली बघा. आणि तिच्या मनामध्ये भरवलं की कैकेयीला जाऊन सांग की श्रीरामांना 14 वर्षाचा वनवास आणि भरताला अयोध्येची गादी, असं सगळं मनामध्ये भरवलं. आणि भरवल्याच्या नंतर मंथनाने कैकेयीला जाऊन सांगितलं की श्रीरामांना 14 वर्षाचा वनवास, भरताला अयोध्येची गादी, म्हणूनच श्रीरामांना 14 वर्षाचा वनवास भेटला. प्रभू श्री रामचंद्र वनवासाला निघाले. वनवासाला गेले तेव्हा सगळी प्रजा दुःखी झाली आणि म्हणाली प्रजा की आम्ही पण येतो तुमच्याबरोबर वनवासाला. प्रजा सगळी दुःखी झाली, सगळी प्रजा दुःखी झाली. आणि बघा त्यांच्याबरोबर सगळी प्रजा निघाली. तमसा नदीच्या किनाऱ्यावर थांबली. बघा रात्रीची वेळ होती, मध्यरात्रीची वेळ. पहाटे प्रभू उठले, त्यांच्याबरोबर लक्ष्मण, माता सीतासुद्धा वनवासाला निघाले. पुढे यमुना नदी पार केली आणि महर्षी वाल्मिकींची भेट झाली बघा. तिथूनच बघा प्रभू रामचंद्र चालत चालत दंडक अरण्यामध्ये आले आणि दंडक अरण्यामध्ये ऋषी तपश्चर्या करत होते. त्यांना राम स्वरूपाचे दर्शन दिले त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी बघा महाभयंकर राक्षस होते, ते ऋषींना त्रास देत होती. त्या राक्षसांचा सुद्धा वध केला प्रभू रामचंद्रांनी. नंतर बघा सीता मातेचं हरण झालं. पंचवटीला रावणाने सीता मातेचं हरण केलं आणि हरण केल्यानंतर सीता मातेला आणण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला. आणि रावणाचा वध केल्यानंतर प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण अयोध्याकडे आले आणि अयोध्याकडे पुन्हा सुंदर राज्य केलं बघा. परंतु राज्य करत असताना त्यांचं इथलं कार्य संपलं हे त्यांना माहीत आहे की नाही ते आठवण देण्यासाठी वरून देव आले. आणि देव आल्याच्या नंतर प्रभू तुमचं इथलं कार्य संपलं, आता तुम्ही माघारी चला वैकुंठाला. तर बांधवांनो, श्रीराम प्रभूंनी शरयू नदीमध्ये जलसमाधी घेतली आणि आपल्या महाविष्णू देवाच्या स्वरूपाचे दर्शन सगळ्या प्रजेला दिलं आणि शेवटच्या क्षणी सांगितलं की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मी लोकांचा उद्धार करणार आणि जो कोणी मला शरण येईल त्याला माफ करेन. म्हणूनच बघा श्रीरामांना 14 वर्षाचा वनवास भेटला. त्याची अशी एक सुंदर कथा आहे. तर बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम असं लिहा. जय हिंद, जय भारत.